Property घेताना Agent खूप गोड बोलतो आणि सगळं परफेक्ट दाखवतो, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या तो तुम्हाला कधीच सांगत नाही. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि तुम्ही पाहत आहात Plot Gyan. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे Real Estate मधले ते Hidden Truths जे प्रत्येक बायरला माहीत असायलाच हवेत. अर्जन्सी फेक असते. आज नाही घेतली तर उद्या मिळणार नाही. बहुतेकदा ही अर्जन्सी सेल्स टेक्निक असू शकते, कारण Property येत जात राहते पण तुमचा पैसा एकदाच जातो. बेस्ट डील कधीच पहिल्यांदा नसते. Agent पहिल्यांदा इझी टू सेल Property दाखवतो, बेस्ट Property नाही. बेस्ट डीलसाठी तुम्हाला प्रश्न विचारावे लागतात आणि कंपॅरिझन करावं लागतं. डॉक्युमेंट क्लिअर म्हणजे काय? आमचे सगळे डॉक्युमेंट क्लिअर आहेत हे वाक्य खूप कॉमन असतं. खरं तर टायटल चेन, NA, zoning आणि अप्रूव्ह लेआउट या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः चेक केल्या पाहिजेत, कारण फक्त एजंटचा शब्द पुरेसा नसतो. कमिशन सिस्टीम. Agent कोणती Property push करतो याचं कधी कधी कारण सरळ सरळ कमिशन असतं. म्हणूनच डिसिजन प्रॉपर्टीवर घ्या, एजंटवर नाही. Agent वाईट नाही, पण कधी कधी ब्लाइंडली विश्वास ठेवणं हे खूप धोक्याचं असतं. आणि हो, Property घेताना माहिती आणि परिपूर्ण माहिती ही तुमची खरी पॉवर असते. तर मग मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमच्या आवडत्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्या Agent सोबतचा तुमचा एक्सपिरियन्स आम्हाला नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.